तर नमस्कार मित्रांनो, मी Sameer Patil, Sameer Patil official शहाबाजकर YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आजचं टॉपिक थंबनेल बघूनच तुम्हाला समजले असेल की गुगलने पाठवले मला लव लेटर. आता समीरदा, हे असं कसं काय तू बोलतोस गुगलने पाठवले लव लेटर? तर खरोखरच मला पोस्टातून, म्हणजे जसं आपल्याला गर्लफ्रेंड ही एखाद्या मुलाला लव लेटर पाठवले, त्याच पद्धतीने गुगलने सुद्धा मला एक लव लेटर पाठवले आणि तो लव लेटर आलेला आहे मला पोस्टातून. तर आता मी पोस्टात जाणार आहे आणि साहसला सुद्धा मी म्हणजे सांगितलेलं आहे मी, मला विहंगनी फोन केलेला आहे, म्हणजे तो पोस्टाचं काम करतो, पोस्टमॅन आहे तो आमच्या गावातला, म्हणून मी साहस आणि मी हे जाणार आहोत आमच्या शहाबाच्या पोस्ट ऑफिसमध्ये. तर हा ॲडसेन्स पिन तुम्हाला कधी येतो? तर तुमच्या चॅनलला मिनिमम 1000 सबस्क्रायबर व्हावे लागतात आणि 4000 वॉच टाईम करावे लागतात आणि त्यानंतर तुमचा हा चॅनल मॉनिटाईज होतो. म्हणून तुम्हाला Google Adsense pin हा पाठवतो. तर हा Google Adsense pin आपण जेव्हा ॲप्लाय करतो तेव्हा गुगल आपल्याला एक आठवडे ते जास्तीत जास्त 3 आठवड्यापर्यंत आपल्याला पोस्टातून पाठवला जातो. तर मित्रांनो, हा ॲडसेन्स पिन मिळवण्यासाठी मला 2 वर्ष संघर्ष करावा लागला. मी तर 2 वर्ष केलेलं आहे, पण काही काहींना कित्येक वर्ष हा संघर्ष करावा लागतो. त्यानंतर हा ॲडसेन्स पिन हा गुगल हा आपल्या पोस्टातून पाठवला जातो. आता ॲडसेन्स पिन जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला एकही रुपया मिळणार नाही. जाणार आहोत आमच्या शहाबाच्या पोस्ट ऑफिसमध्ये. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला ही सर्व माहिती मी सांगणार आहे. तो कसला असतो Google Adsense, म्हणजे काय असतो पिन आणि त्याचं काय काम असतो, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर Sameer Patil official शहाबाजकर YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओ आपण सुरू करूया.
तर मित्रांनो, आता मी आणि साहस आमच्या शहाबाज गावातील जो पोस्ट ऑफिस आहे तिथे आम्ही आमचा जो पार्सल आलेला आहे Google Adsense पिनचा, तो आम्ही आता घेणार आहोत. आणि पूर्वीचे लोक या पोस्ट पेटीमध्ये आपले पत्र टाकत असत. आणि विहंग त्याच्या टपाली कामकाजामध्ये व्यस्त आहे, बघा कसा.
हा समीर आलास, ये. सास तू पण आलास सोबत, बरा आलास. ये इथं तुझा कुरिअर आला एक गुगलचा, तो घे.
बघू दे कसला पार्सल गुगलने पाठवलाय.
समीर उभा काय इथे इथं बस, टेबलावर बस, देतो तुला कुरिअर.
कुठे आहे आपला कुरिअर? सही कुठं करायची आहे?
हा बघ, हा बघ, गुगलचा आलाय कुठला कुरिअर तुला.
असलं असतं का? ओके.
हा मग समीर हा आलाय तर सही गुगलचा पार्सल, पण हे काय Google Adsense म्हणजे?
Google Adsense म्हणजे काय आहे आणि कशासाठी येतो आणि कोण पाठवतो, हे पूर्ण याच्यावर मी डिटेल्स व्हिडिओ बनवणारच आहे, तू बघून घे. हा, माझ्या चॅनलवर तू बघून घे, मग तुला समजेल.
हा बघतो, टाकले की बघतो. समीर कुरिअर तर घेतला, तर एंट्री स्लिपवर साईन तर कर याच्यावर.
कुठे आहे?
हे बघ तशी.
तर मित्रांनो, हा समोर तुम्हाला मंदिर दिसतोय, तर आमच्या शहाबाज गावातील श्री ग्रामदैवत श्री भैरवनाथ देवाचं मंदिर आहे. आणि भाग्याची गोष्ट म्हणजे अशी आहे की 2 दिवसानंतर आमच्या या देवाचं सोहळा आहे आणि यात्रा आहे. तसेच आम्ही देवाचं दर्शनासाठी जात आहोत. जो Google Adsense pin आहे तो घेऊन देवाच्या चरणी आम्ही ठेवणार आहोत. आणि त्याच्याच कृपेने आज मला हे यूट्यूबच्याकडून हा अर्निंग आता येणार आहे.
हो देवा कैलासीचा, कैलासीचा माझा मल्हारी, त्याची कृपा हो सदैव आम्हावरी. हो बेला भंडारा उरू देवलावरी गो, मान वरसाचा ठेवू तुझे चरणावरी. हे अवतन धरलाय कार्ले डोंगराला, अवतन धरलाय कार्ले डोंगराला, बहीण एकवीरा माऊली सत्वाची. जत्रा भरली मानाची माझे भैरी देवाची, सैता पुनवाचे दिसाची माझे भैरी देवाची.
जत्रा भरली मानाची माझे भैरी देवाची, सैता पुनवचे दिसाची माझे भैरी देवाची.
तर मित्रांनो, आपल्याला जो गुगलने ॲडसेन्स पिन पाठवला आहे तो पिन व्हेरिफिकेशन गुगल क्रोमवरून जाऊन Google AdSense log in करून जो आपला पेमेंट होल्डवर आहे त्याची व्हेरिफिकेशनसाठी हा पिन टाकायचा आहे, तरच आपला अकाउंटमध्ये ते पैसे येतील. आता त्यासाठी जेव्हा तुमचा अकाउंटमध्ये $100 जमा होतील तेव्हाच तुम्हाला पेमेंट मिळेल.